नमस्कार, मी राकेश म्हाप्रकर, मुंबई मंडळ अध्यक्ष म्हाप्रळ कुंभार्ली, ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष म्हाप्रळ कुंभार्ली. काल गणपतीनिमित्त आमच्या गावी म्हाप्रळ कुंभार्ली गावात उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार संजयराव कदम हे आले होते.
माजी आमदार.
त्या थोडक्यात आम्ही त्यांचं स्वागत केलं, त्यांच्यासोबत चर्चा झाली. पण त्याच्यानंतर आमचं थोडंसं फोटो सेशन झालं. ते साधारणतः फोटो सेशन त्याला कुठेतरी अधिकृत पक्षप्रवेश म्हणून त्यांनी जाहीर केला. तर असा म्हाप्रळ कुंभारीचा असा कोणताही पक्षप्रवेश झालेला नाही आहे आणि अशी कोणतीही कुणी कुठूनही अफवा पसरवू नये, बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
काल मी ग्रामस्थ अध्यक्ष आहे गावचे लक्ष्मण कलमकर, संजय कदम काल आलेले. आम्हाला असं वाटतं की ते आपला भेट द्यायसाठी आलेले, पण एवढा काय प्रकरण होईल असं काय आम्हाला माहिती नाही, तर काही मनात धरू नये.
फसवणूक
फसवणूक झाली आमची.
14 वर्षापूर्वी आमच्या राजकारणामुळेच आमच्या गावाची फूट पडली होती. त्यामुळे आम्ही सर्व राजकारणाचं स्वागत करतो. इथे जेवढे पण पक्ष येतील त्यांचे स्वागत करतो. काल पण उद्धव ठाकरे गटाचे जे आमदार आले होते त्यांचा असाच प्रकार आम्ही स्वागत केला, पण त्याला कुठेतरी राजकीय रंग दिला गेला. पण आमचा असा कुठेही पक्षप्रवेश झालेला नाही आहे.